अभंग तुकाराम महाराजांचा आहे. तुकारामाच्या घाती दिले चार चरणाच्या अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी दोन तीन मुद्दे आहेत. आज कीर्तनाला घेतलेल्या अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी पहिली शंका आहे की तुकोबारायांनी हे तत्व माणसाला का सांगितलं? What is exact reason behind it? त्याच्या पाठीमागं कारण काय? त्याचं उत्तर ऐकायचं आणि पुढे चालायचं आहे. जी व्यक्ती ज्या कामाला आली त्याने ते काम बोला जा, त्याने ते काम केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
पखवाद्याने पखवाजाचा उपकार नाही, गायकानं गायन केलं उपकार नाही, कीर्तनकारानं कीर्तन केलं फुकट नाही. हो, या जगामध्ये जी व्यक्ती ज्या कामाला झाली त्याने ते काम केलं पाहिजे. अठरावा अध्याय असं सांगतोय, ऐसे पुससी वर्ण जरी कोण, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र जाण. ज्ञानोबारायांचं म्हणणं असं आहे, या जगामध्ये चार वर्ण आहेत, ब्राह्मण आहे, क्षत्रिय आहे, वैश्य आहे आणि शूद्र आहे. प्रत्येक वर्णानं प्रत्येकाचं काम प्रामाणिकपणे करणं ही माझी भक्ती. हो, विद्यार्थ्याने अभ्यास केलाच पाहिजे. शेतकऱ्याने काय करावं? अध्याय नंबर अठरा, ओळी नंबर आठशे ऐंशी. अठराव्या अध्यायामध्ये आठशे ऐंशी नंबरची ओळी अशी आहे, किंबहुना कृषी जिने गोधने वर्तुनी जियावे. शेतकऱ्याने गाय पाळावी, बैल पाळावा, काळ्याची सेवा करावी, गोठ्यातल्या गायची सेवा करावी आणि भारत मातेची सेवा करावी. हा त्याचा धर्म आहे. मग हा त्याचा जर धर्म आहे तर जी व्यक्ती ज्या कामाला आली त्याने ते काम केलं पाहिजे. संत त्यासाठी झाले.
अवतार तुम्हा धराया कारणे, अवतार तुम्हा धराया कारणे, अवतार तुम्हा धराया कारणे, अवतार तुम्हा धराया कारणे, उदराया जन जड जीवा, उदराया जन जड जीवा, अवतार तुम्हा धराया कारणे, अवतार तुम्हा धराया कारणे, अवतार तुम्हा धराया कारणे, अवतार तुम्हा धराया कारणे,
टाळी वाजवा. ए अवतार तुम्हा धराय उदराया
जड जीवा, उदराया जन जड जीवा,
जी व्यक्ती ज्या कामाला आली त्याने ते काम केलं पाहिजे. प्रश्न संपला. अभंगाला बोलत जायचंय. आज कीर्तनाला घेतलेला मग तुकाराम महाराजांचा आहे. कडवे चार आहेत आणि तुकाराम महाराज जगाला सुधरवण्यासाठीच आले म्हणून सांगतात. प्रश्न मिटला. अभंगातला दुसरा मुद्दा सुरू झालाय. माणसालाच का सांगतात? गाढवाला आहार आहे, माणसाला आहार आहे. गाढवाला निद्रा आहे, माणसाला निद्रा आहे. गाढवाला भय आहे, माणसाला भय आहे. गाढवाला मैथून आहे, माणसालाही मैथून आहे. मग गाढवाला एकादशी का नाही? किंवा म्हशीला सोमवार का नाही? किंवा बोकड्याच्या गळ्यात माळ का नाही? What is exact answer? त्याच्या पाठीमागं कारण काय? त्याला चौदा कारण आहेत. जे पशुत नाही ते माणसात आहे, पण माणसात जे आहे ते जगात कुणाकडेच नाही. नाही, पशु जे आहे ते माणसात आहे, पण माणसात जे आहे ते कुणाकडेच नाही. मग ऐकणाऱ्यांनी शंका घेतली, माणसात जे आहे ते पशुत नाही, मासं माणसाकडं काय आहे? तर
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही को
आणि ज्ञान नाही कोठे, नाही कोठे.
याची देही घडे देवाचे भजन, आणि कहे ज्ञान नाही, आणि कहे ज्ञान नाही
याच देही घडे देवाचे भजन, आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे.
चौदा गोष्टी माणसाकडे आहे, बाकी कोणाकडे नाही. एक हात, एक एक शब्द ऐकायचा. एक हात, हात फक्त माणसाला आहे. तुम्ही कोणताही प्राणी तपासा, जरा श्वेत सांड सुतीस कोणताही प्राणी तपासा, अख्खी सुलॉजी पाठ करा, हात असलेला प्राणी फक्त मानव. एम एस सी वा एम फिल वा कागद पदव्या घ्या, सासूरवाडीचं कल्याण करा, शुगर वाढू द्या, मरा, काही करा, पण तुम्ही एक वाक्य ध्यानात ठेवा, science is a science, nature is a nature and God is a God. अहो शास्त्र ते शास्त्र. तुम्ही बोटनीचा किती अभ्यास करा, फुलाचा अभ्यास किती करा, तुम्हाला त्या सीझनला फुलं येणार. तुमच्याकडं मंत्र नाही का तुम्ही फुलं उन्हाळ्यात आणाल? अहो नाही नाही, nature is a nature, science is a science. फुलाचा सुगंध आतापर्यंत कोणी पाहिला नाही का? कोणी पाहिलाय? फुलाचा सुगंध जर कोणी पाहिला नाही तर फुलात सुगंध नाही का? आहे, मग दिसला का नाही? लाकडात अग्नी आहे, दिसत नाही. फुलात सुगंध आहे, दिसत नाही. दुधात लोणी आहे, दिसत नाही. तशी या जगात देव आहे, दिसत नाही.
हा मंथोनी नवनीता ऐसे घे आनंदा, मंथोनी नवनीता
हा, टाळी वाजवा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.